आजपासूनच केली दिवाळी फराळाला सुरुवात. पहिलाच पदार्थ केलेला आहे शंकरपाळीचा. म्हणलं गोडापासूनच सुरुवात करूया. पहिला पदार्थ शंकरपाळीचा केला. नवीन गॅस शेगडी आणली ना, आज त्याच्यावरतीच पहिला पदार्थ गोडाचा करणार आहे. तर इकडे बघू शकताय शंकरपाळीसाठी मी काय काय प्रमाण घेतलेलं आहे. 1 वाटी साखर घेतली, 1 वाटी तूप घेतले आणि आता 1 वाटी दूध आणि पाणी हे मिक्स करून, म्हणजे अर्धी वाटी दूध अर्धी वाटी पाणी असं मिक्स करून ही 3 वाट्या बरोबर आपलं मेजरमेंट झालेलं आहे. म्हणजे 1 वाटी आपल्याला आपण साखर घेतली, 1 वाटी तूप घेतलं आणि आता हे दूध पाणी मिक्स 1 वाटी घेतलं, हे 3 वाटी झालं पूर्ण. तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला बसेल तेवढा मैदा घालायचा आहे. आता ह्याच्यातली सगळी साखर जी आहे ना वितळवून घेते मी, कारण साखर मी मोठी टाकलेली आहे, पिठी साखर नाही टाकलेली, त्यामुळे इकडे बघू शकता हे सगळं जे आहे ते एकजीव करायचं मिश्रण आणि त्यानंतर ते पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. तर आता ह्याच्यामध्ये आता हे थंड व्हायला ठेवते थोडंसं, मी साखर विरघळते. आणि इकडे बघू शकताय आता ह्याच्यामध्ये आपल्याला जेवढा बसेल ना तेवढा मैदा घालायचा आहे. तर पहिलाच पदार्थ आज गोडाचा सुरुवात केलेली आहे. आज आहे गुरुवार, गुरुवारपासून मी ठरवलंच होतं गुरुवारपासून फराळाला सुरुवात करूया. इकडे बघू शकताय सगळं आपलं जे ते मिश्रण जे होतं ना ते थंड झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी जेवढा बसेल तेवढा मैदा घालून घेते आणि छान असं पीठ मळून घेते. म्हणजे त्याला असं जोराने चुरायचं पण नाही किंवा असं पीठ मळतो तसं आपलं जास्त चुरायचं नाही. आदर आदर असं गोळा तयार करून घ्यायचा आणि जेवढं आपण आदर आदरच पीठ मळून ठेवू तेवढं म्हणजे लेअर चांगले येतात शंकरपाळीला आपल्या, त्यामुळे खूप छान होतात शंकरपाळ्या. इकडे बघू शकताय जेवढा बसतोय ना तेवढा मैदा मी त्याच्यामध्ये घातलेला आहे. जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही, जेवढं त्या पाण्यामध्ये बसत होतं तेवढंच मी मैदा घालून आता पीठ मळायला घेतलेला आहे. इकडे बघू शकताय असंच मी असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता तुम्हाला जवळनं दाखवते, बघू शकताय असं ह्याला चुरायचं वगैरे काही नाही. आता हा आहे ना कॅरीबॅगमध्ये घालून ठेवला आहे अर्धा तासासाठी. अर्ध्या तासानंतर इकडे बघू शकताय मी आता लाटी लाटायला घेतलेली आहे. जरा जाडसरच लाटी लाटायची, जेवढ्या आपण जाड लाट्या लाटू तेवढ्या आपली शंकरपाळी जाड होते आणि खूप खुसखुशीतसुद्धा होते. तर इकडे बघू शकताय शंकरपाळ्या सगळ्या ज्या आहेत ना ते अशा कट करून घेतल्या आणि आत्ता घेते तळायला. तर तुम्हाला तळल्यानंतर कळेलच आपली शंकरपाळी खूप मस्त झालेली आहे, एकदम खुसखुशीत. सगळ्या शंकरपाळ्या अगोदर करून घेतल्या आणि त्यानंतरच गॅस पेटवला, कारण काय होतं हा गॅस खूप मोठा चालतोय, फास्टमध्ये चालतो, त्यामुळे तेल जास्त गरम झालेलं पण चालत नाही आणि जास्त थंड पण चालत नाही. त्यामुळे हे कलर चांगला येण्यासाठी आपल्याला अगोदर सगळ्या शंकरपाळ्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर मस्त अशा शंकरपाळ्या आपल्या तळून घ्यायच्या. इकडे बघू शकताय छान अशा माझ्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत आणि बघू शकताय तुम्ही खुसखुशीत झालेल्या आहेत. थोडंसं तेल तुम्हाला दिसेल त्याच्यामध्ये, कारण आत्ताच तळलेले आहेत. इकडे बघू शकताय पूर्ण माझ्या शंकरपाळ्या सगळ्या तळून झाल्या. रेसिपी कशी वाटली आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी.